चांदूरबाजार तालुक्यातील ग्रामसेवकाच्या मनमानी कारभारामुळे नागरिक त्रस्त, भाजपाचा पंचायत समितीमध्ये धडक आंदोलन करण्याचा इशारा. चांदूरबाजार तालुका पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामसेवकांचा मनमानी कारभार सुरू असून सर्वसामान्य नागरिकांची या मनमानी कारभारामुळे हेळसांड होत आहे. त्यामुळे अशा ग्रामसेवकांवर योग्य कारवाई करण्यात यावी अशी मागणी चांदूरबाजार भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी पंचायत समिती कार्यालयात धडक देऊन गट विकास अधिकारी नारायण आमझरे यांना निवेदन दिले. चांदूरबाजार पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या काही ग्रामसेवकांचा मनमानी कारभार सुरू आहे, तर अनेक ग्रामसेवक वारंवार गैरहजर सुद्धा राहतात. अशा अनेक तक्रारी भाजप कार्यालयात नागरिक घेऊन येतात, अशी माहिती भाजपा नेते गोपाल तिरमारे यांनी दिली. शासनाने सुरू केलेल्या विविध योजनांसाठी नागरिकांना लागणाऱ्या दाखले, प्रमाणपत्र असे दस्तऐवज देण्यासाठी ग्रामसेवक भेदभाव करीत असल्याचा आरोप भाजपाने निवेदनामधून केला. त्यामुळे भेदभाव करणाऱ्या ग्रामसेवकावर कार्यवाही करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. ग्रामसेवक यांचा मनमानी कारभार थांबला नाही तर आंदोलनात्मक पवित्रा घेणार असा इशारा भाजप पंचायत राज व ग्रामविकास जिल्हा संयोजक गोपाल तिरमारे यांनी दिला. या प्रसंगी भाजपा उपाध्यक्ष संजय थेलकर, ओबीसी नेते सुमित निंबोरकर, भाजप नेते राजू तंतरपाळे, भाजपा युवा मोर्चा सचिन तायवाडे, सूरज डोंगरे, राम यावलेसह आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तात्काळ सूचना द्या, अन्यथा आंदोलन करणार असं यावेळी गोपाल तिरमारे यांचं मत आलं. राजकीय दबावामध्ये गोरगरीब व गरजू नागरिकांना वगळून ग्रामसेवक भेदभाव करत आहे व प्रमाणपत्र दाखले देताना सर्वसामान्य नियमावली राबविण्याचे निर्देश संबंधित ग्रामसेवकांना देण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा भाजप नेते गोपाल तिरमारे यांनी गट विकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केले आहे.